भारतीयांसाठी आनंदाची बातमी, कारण दुबईमध्ये जो सेमीफायनलचा थरार रंगलेला होता ऑस्ट्रेलिया आणि भारतामध्ये, तो भारतानं अखेर जिंकलेला आहे आणि आपली विजय घोडदौड सुरू ठेवून भारतानं आता फायनलमध्ये धडक मारल्याचं सध्या बघायला मिळत आहे. संपूर्ण भारतीयांसाठी महत्वाची आणि खरं तर मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. दुबईमध्ये हा सामना सुरू होता भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियामध्ये आणि तो सामना आता अखेर भारतानं जिंकल्याचं बघायला मिळत आहे. अटीतटीचा खरं तर हा सामना झालेला होता. ऑस्ट्रेलियानं टॉस जिंकलेला होता आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. जवळपास 264 धावा त्यांनी केलेल्या होत्या ऑस्ट्रेलियानं आणि सर्व गडी गमावून भारतासमोर जवळपास 265 धावांचं आव्हान ठेवलेलं होतं. तेच आव्हान आता भारतीयांना मोडीत काढत फायनलमध्ये थेट मजल मारल्याचं बघायला मिळत आहे. टीम India चा हा दणदणीत विजय आपण बघू शकतो. सेमीफायनलमध्ये भारतानं ही ऑस्ट्रेलियाला धूळ चारलेली आहे. अजिंक्य टीम India चा विजयी रथ सुसाट सध्या सुरू आहे. टीम India समोर जवळपास 265 धावांचं आव्हान होतं आणि तेच आव्हान मोडीत काढत आता टीम India नं ही फायनलमध्ये धडक मारलेली आहे. संपूर्ण भारतीयांसाठी महत्वाची आणि आनंदाची ही बातमी म्हणावी लागेल.